तर हॅलो फ्रेंड्स, मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू प्रोजेक्टमध्ये. तर आज आणलेत आम्ही तुमच्यासाठी two B H K आणि थ्री बी एच केचे रो हाऊस, जे की लोकेटेड आहेत नाशिकमधील आडगावमध्ये आणि तेही डी मार्टच्या समोरच्या बाजूला. डी मार्टपासून फक्त एक किलोमीटरच्या अंतरावर महावीर नगरमध्ये आपला हा प्रोजेक्ट आहे. या प्रोजेक्टपासून अजून बऱ्याचशा गोष्टी जवळ आहेत, म्हणजे मुंबई आग्रा हायवे हा फक्त आठशे मीटरवर आहेत. दोन कॉलेज देखील आहेत, ज्यामध्ये एक इंजिनिअरिंग कॉलेज आणि एक मेडिकल कॉलेज देखील असणार आहे आणि बाकी स्कूल पण आपल्या प्रोजेक्टपासून फक्त एक किलोमीटर अंतरावर असणार आहे. असा असणार आहे आपला आजचा टू बी एच के आणि थ्री बी एच केचा प्रोजेक्ट, ज्याची प्राईस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केली, सबस्क्राईबचे बटन क्लिक करा, बाजूचे बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या आधी पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि ज्यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची असेल तर ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तर सर्वात प्रथम म्हणजे आपलं इलिव्हेशन, अतिशय सुंदर आणि आकर्षक इलिव्हेशन आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. या प्रोजेक्टमध्ये आपल्याला कॉर्नर हाऊस जे बघायला मिळतात हे थ्री बी एच के आहे. साडे सोळाशे स्क्वेअर फीटचा हा दोन रोडचा कॉर्नर आहे आणि सिंगल कॉर्नर जो की असणार आहे सोळाशे स्क्वेअर फीटचा आणि टू बी एच के जो असणार आहे तोही चांगल्या मोठ्या साईजसोबत बघायला मिळतो, म्हणजे तेराशे स्क्वेअर फीटची साईज आपल्याला मिडलच्या हाऊससाठी बघायला मिळते, जो की आपण व्हिडिओच्या शेवटी बघणार आहोत. पण आता आपण सुरुवातीला बघूया आपला हा थ्री बी एच के. हा थ्री बी एच के आपला दोन रोड कॉर्नरला बघायला मिळतो. दोघाही साईडला आपल्याला नऊ नऊ मीटरची रोड बघायला मिळणार आहे. साईज जर बघितली तर सोळाशे पन्नास स्क्वेअर फीट आणि प्लॉट मिळणार आहे आपल्याला एकशे आठ वाराचा. सुरुवातीला असणार आहे आपलं हे थ्री बी एचचं गेट आणि इथून आत आल्यानंतर ही असेल तुमची पार्किंग. पार्किंगची साईज तुम्ही बघू शकता, चांगली मोठी साईज आहे, ज्या ठिकाणी सेवन सीटर कार व्यवस्थित पार्क होईल. सी शेपमध्ये आपल्याला पूर्ण ही साईडची जागा बघायला मिळते. समोरच्या बाजूला आपला हा ड्राय एरिया आणि त्यासोबतच इथे पाण्याची टाकी देखील बघायला मिळते, जी की आपल्याला दोन हजार लिटरची मिळणार आहे. बाकी आपण जर फ्रंट इल्युशन बघितलं तर या ठिकाणी पूर्णपणे टेक्स्चर करून दिलेलं आहे, ज्यामुळे इल्युशनची सुंदरता ही अधिकच वाढते. बाकी आपल्याला साईडला देखील ही आठ फुटाची जागा मिळते आणि पाठीमागे देखील पाच फुटाची जागा बघायला मिळते. बाकी या ठिकाणी आहे आपला मेन डोर. वास्तूप्रमाणे पश्चिम दिशेला मेन डोर आहे. मेन डोरच्या समोर पण आपल्याला इथे एक गेट बघायला मिळते, म्हणजे आपले रेग्युलर येण्यासाठी हे गेट असणार आहे. बाकी हे आपलं मेन डोर आहे. मेन डोरची साईज हाईट आपण बघू शकतो. युरोपा कंपनीचे लॉक आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेले आहेत. पंचावन्न एम एम थिकनेसचा मेन डोर आणि त्यावर वुडन फिनिशमध्ये सनमायका बघायला मिळतोय. आणि त्यानंतर हा तुमचा लिव्हिंग एरिया.
तर हा तुमचा लिव्हिंग एरिया आहे. साईज बघायला मिळते आपला चौदा फूट बाय चौदा फूट, चांगली मोठी साईज आहे. लिव्हिंग एरियामध्ये तिथे आपला जिना बघायला मिळतोय जो की आपल्या दोघे बेडरूमकडे जाणार आहे. त्यासोबतच आपल्या लिव्हिंग एरियामध्ये एक सुंदरशी फॉल सिलिंग देखील प्रोव्हाइड केलेली आहे. या रूममध्ये आपल्याला दोन विंडो बघायला मिळतात, ज्यामुळे चांगला प्रकाश आपल्याला आत्ता देखील या ठिकाणी बघायला मिळतोय. तर असं झाला आपला लिव्हिंग एरिया. लिव्हिंग एरियापासून पुढे आल्यानंतर हे असणार आहे तुमचं किचन. तर हे आहे तुमचं किचन. साईज बघायला मिळते आपला दहा फूट बाय अकरा फूट. या ठिकाणी आपल्याला डबल प्लॅटफॉर्म बघायला मिळतात. एक जो आहे हा पूर्व दिशेला आहे, जो की तुमचा मेन वर्किंग प्लॅटफॉर्म आहे, ज्या ठिकाणी आपला सिंकचं कनेक्शन देखील दिलेलं आहे आणि इलेक्ट्रिक पॉईंट दिला आहे तुमच्या वॉटर प्युरिफायरसाठी. बाकी आपला आग्नेय दिशेला तुमचा गॅसचा पॉईंट देखील काढून दिलेला आहे. प्लॅटफॉर्मच्या समोर असणार आहे तुमचा वर्किंग प्लॅटफॉर्म, ज्या ठिकाणी तुम्हाला मिक्सर ओव्हनसाठी सर्व इलेक्ट्रिक स्विच देखील काढून दिलेले आहेत. त्यासोबत आपल्याला पूर्ण किचनमध्ये टाईल्स दिसत आहेत, म्हणजे पूर्ण आपलं किचन आहे हे टाईल्सने कव्हर केलेलं आहे आणि आपल्याला किचनमध्ये एक लॉक देखील प्रोव्हाइड केलेला आहे. किचनमध्ये एकदम मस्त व्हेंटिलेशन जाणार आहे, कारण की दोन विंडो आणि त्यासोबत इथे एक दरवाजा बघायला मिळतो जो की आपल्या ड्राय एरियाकडे जातो, म्हणजे व्हेंटिलेशन अतिशय उत्तम राहील. या ठिकाणी आहे आपलं हे फर्स्ट वॉशरूम, ज्या ठिकाणी आपल्याला वेस्टर्न कमोड मिळणार आहे, ज्यामध्ये आपल्याला सर्व जॅगवारची फिटिंग बघायला मिळते. त्याबरोबरच आपल्याला गिझर व सोलारचे सेपरेट कनेक्शन देखील या वॉशरूममध्ये काढून दिलेले आहेत. आहे आपला फर्स्ट बेडरूम. साईज बघायला मिळते आपल्याला दहा फूट बाय दहा फूट. या ठिकाणी आपल्याला समोरच्या बाजूला एक विंडो बघायला मिळते, एल्बॉसची फिटिंग मिळणार आहे, ज्यामुळे चांगला प्रकाश तुम्हाला या बेडरूममध्ये मिळणार आहे. त्यासोबत इथे आपल्याला एक लॉक देखील काढून दिलेला आहे. बाकी या बेडरूममध्ये आपल्या इथे डबल स्विच प्रोव्हाइड केलेले आहेत आणि त्यासोबत ए सीचे पॉईंट देखील काढून दिलेले आहेत. तर असं झाला संपूर्ण आपला हा ग्राउंडचा एरिया. आता वरती आहे आपले दोघे बेडरूम, ते देखील बघूया चला. तर आता आलो आपण आपल्या पहिल्या मजल्यावर, ज्या ठिकाणी आपले दोघे बेडरूम आहेत आणि त्यासोबतच आपल्याला या ठिकाणी देखील आपलं सेकंड वॉशरूम बघायला मिळतंय. या वॉशरूममध्ये देखील आपला वेस्टर्न कमोड, सर्व जॅगवारची फिटिंग आणि त्यासोबत गिझर व सोलारचे सगळं सेपरेट पॉईंट इथे काढून दिलेले आहे. आणि या ठिकाणी आहे आपला सेकंड बेडरूम. तर हा आहे आपला सेकंड बेडरूम. साईज सेम बघायला मिळते, दहा फूट बाय दहा फुटाचा आपला हा सेकंड बेडरूम आहे. या बेडरूममध्ये देखील आपल्याला इथे एक लॉक प्रोव्हाइड केलेला आहे आणि त्यासोबत आपल्याला समोरच्या बाजूला देखील एक विंडो बघायला मिळते, ज्यामुळे चांगला प्रकाश आपल्याला आत्ता देखील या बेडरूममध्ये बघायला मिळतो.
बाकी तुम्हाला या बेडमध्ये या लॉफ्टच्या वरती इन्व्हर्टर पॉईंट देखील काढून दिलेला आहे. या ठिकाणी आहे आपला जिना. समोरच्या बाजूला जिना दिलेला आहे, आर सी सी जिना आहे. ग्राउंडपासून तर वरती टेरेसपर्यंत. टेरेस आपण आता बघणारच आहोत, पण त्याआधी आपला हा तिसरा बेडरूम जो की सगळ्यात मोठा बघायला मिळतो. तर हा आपला तिसरा बेडरूम आहे. साईज बघायला मिळते बारा फूट बाय चौदा फूट. चांगला प्रशस्त बेडरूम तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतो, ज्यामध्ये किंग साईज बेड पण एकदम सहज बसतो आणि फर्निचरसाठी पण चांगली जागा मिळते. बाकी या बेडरूममध्ये पण आपला ई सीचे पॉईंट काढून दिलेले आहेत आणि डबल स्विच देखील प्रोव्हाइड केलेले आहेत. बाकी समोरच्या बाजूला इथे आपल्याला एक बॉक्स विंडो काढून दिलेले आहेत. एल बॉक्सची सर्व फिटिंग आपल्याला विंडोसाठी देखील बघायला मिळते. आणि ह्या बेडला आपल्याला अटॅच एक बाल्कनी देखील बघायला मिळते. बाल्कनीसाठी आपला हा टू वेचा फ्रंट डोर आणि त्यासोबत इथे मॉस्किटो नेट देखील मिळणार आहे. इथून पुढे आल्यानंतर ही असेल तुमची बाल्कनी. बाल्कनीची लेंथ आहे जवळपास चौदा फूट आणि विड्थ मिळणार आहे पाच फुटाची. समोरच्या बाजूला ए सीच्या रेलिंग मिळतात आणि पूर्ण कव्हर बाल्कनी आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. तर असा आला आपला हा पूर्ण रो हाऊस. तर आता आपला टेरेस देखील बघूया, चला. तर आता आलोय आपण आपल्या टेरेसवर. टेरेससाठी ते आपला ब्रिक बॅट कोबा करून दिलेला आहे आणि त्यावर आपला डॅम्प प्रूफची पूर्ण कोटिंग करून दिलेली आहे. म्हणजे पाण्याची गळती किंवा लिकेज तुमच्या बेडरूमला कधीच होणार नाही आहे. त्यासोबत आपला वरती एक हजार लिटरची वॉटर टँक मिळणार आहे आणि खाली दोन हजार लिटर म्हणजे टोटल तीन हजार लिटरचं वॉटर स्टोरेज तुम्हाला या एका रो हाऊससोबत बघायला मिळतं. आणि बाकी आपण जर लोकेशन जर बघितलं तर आपल्या या प्रोजेक्टच्या समोरच आपला मुंबई आग्रा हायवे देखील बघायला मिळतो. आपल्या प्रोजेक्टच्या बॅक साईडला म्हणजे समोर आपण बघू शकतो मेडिकल कॉलेज देखील आहे आणि इंजिनिअरिंग कॉलेज देखील आहे. म्हणजे कॉलेजपासून फक्त अर्धा किलोमीटरवर आपला प्रोजेक्ट आहे. बाकी या प्रोजेक्टच्या बॅक साईडला म्हसरूळ आडगाव लिंक रोड देखील आहे. म्हणजे तुम्हाला कुठे जायचं असेल, गावात जायचं असेल तर जास्त वेळ या प्रोजेक्टपासून तर लागणारच नाही. आणि डी मार्ट ते तर फक्त आठशे मीटरच्या अंतरावर आहे. तर असा संपूर्ण आपला हा three B H K आणि टू बी एच के हाऊसचा प्रोजेक्ट आहे. कॉर्नर आहे आपला साडे सोळाशे स्क्वेअर फीट आणि सेकंड कॉर्नर आहे सोळाशे स्क्वेअर फीटचा. आणि प्राईस जर बघितली तर हा थ्री बी एच के सोळाशे पन्नास स्क्वेअर फीट तुम्हाला सर्व खरेदी खर्चासह चौसष्ट लाखात मिळणार आहे. आणि सेकंड कॉर्नर जो की आहे सोळाशे स्क्वेअर फीट तो तुम्हाला बासष्ट लाखात सर्व खरेदी खर्चासह मिळणार आहे. आणि एक टू बी एच के देखील आहे आपल्याकडे जो की आहे तेराशे स्क्वेअर फीटचा, जो तुम्हाला मिळणार आहे शेहेचाळीस लाखात सर्व खरेदी खर्चासह. तर असा होता आपला आजचा हा two B H K आणि थ्री बी एच के हाऊसचा प्रोजेक्ट. तुम्हाला जर आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि कुठे जाऊ नका, आता आपण आपला मिडलचा टू बी एच के देखील बघूया, चला.